नमस्कार. जमिनीच्या महसुलाचे नियम हे ऐकायला जरा किचकट वाटतं नाही का? पण दोन हजार सोळामध्ये ना ह्यात एक असा बदल झाला जो आजही अनेक जमीन मालकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर हा बदल नेमका होता तरी काय आणि त्याचा आपल्यासारख्या सामान्य माणसावर काय परिणाम होऊ शकतो? चला तर मग आज आपण Maharashtra शासनाच्या अधिकृत राजपत्राच्या आधारे हे सगळे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. ठीक आहे, तर आपण हे चार मुख्य भागांमध्ये समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी हा कायदा काय आहे ते पाहू. मग जमीन परत मिळवण्यासाठी काय नवीन संधी आहे ते बघू. त्यानंतर अपील करण्याच्या नियमांमध्ये काय मोठा बदल झालाय ते समजून घेऊ. आणि शेवटी या सगळ्याचा आपल्यासाठी नेमका अर्थ काय ते पाहू. चला तर सुरू करूया. कोणताही बदल समजून घेण्याआधी तो आला कुठून हे पाहणं महत्त्वाचं असतं. तर आपण या दोन हजार सोळाच्या सुधारणेच्या मुळाशी जाऊया. तर आपण ज्या बदलाविषयी बोलतोय तो आहे Maharashtra जमीन महसूल संहिता तिसरी सुधारणा अधिनियम दोन हजार सोळा. हा बावीस ऑगस्ट दोन हजार सोळाला लागू झाला आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याने थेट एकोणीसशे सहासष्ट सालच्या, म्हणजे विचार करा जवळजवळ पन्नास वर्षे जुन्या मूळ कायद्यात काही मोठे बदल केले आहेत.
कायद्याची ओळख तर झाली, आता वळूया त्याच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. म्हणजे जर कधी कोणी जमिनीचा महसूल वेळेवर भरू शकला नाही तर काय होतं? या नवीन सुधारणेने अशा लोकांसाठी एक नवी संधी निर्माण केली आहे.
पण ही नवीन संधी काय आहे हे समजून घेण्याआधी एक मूलभूत प्रश्न. ही सुधारणा नेमकी कोणत्या समस्येवरचा उपाय आहे? समजा एखाद्याने जमीन महसूल भरलाच नाही तर कायद्यानुसार नेमकं काय होतं? तर बघा, पूर्वी नियम अगदी सरळ होता. महसूल थकला की जिल्हाधिकारी जमीन जप्त करून विकू शकत होते. पण ह्या सुधारणेने काय केलंय, तर या प्रक्रियेत एक खूप महत्त्वाचा टप्पा जोडलाय. आता जमीन थेट विकण्याआधी मालकाला एक शेवटची संधी दिली जाते. ओके, तर मग ही नवीन संधी नेमकी काम कशी करते? एकदम सोप्पं आहे. तीन पायऱ्या आहेत. सगळ्यात आधी सरकारकडून एक अधिकृत नोटीस येते. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की नोटीस आल्यावर जमीन मालकाला स्वतःहून पुढे येऊन सांगावं लागतं की हो, मला माझी जमीन परत हवी आहे. आणि मग तिसरी पायरी म्हणजे जे काही देणं आहे ते भरण्यासाठी एक ठरलेली मुदत मिळते. म्हणजे बघा, सगळं कसं स्पष्ट आणि पारदर्शक केलं आहे.
मग ही मुदत किती असते? तर कायदा इथे अगदी स्पष्ट सांगतो. नोटीस मिळाल्यापासून पैसे भरण्यासाठी कमीत कमी नव्वद दिवसांचा, म्हणजे जवळपास तीन महिन्यांचा वेळ दिला जातो. आर्थिक नियोजन करण्यासाठी हा खरंच पुरेसा कालावधी आहे.
आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, की नक्की किती पैसे भरावे लागतील? आणि इथेच खरी गंमत आहे. बघा, फक्त थकलेली रक्कम नाही, तर त्यावर व्याजही लागतं. इतकंच नाही तर जमिनीच्या बाजारमूल्याच्या आधारे वार्षिक भाडं आणि एक मोठा दंडही भरावा लागतो, जो पन्नास टक्क्यांपर्यंत असू शकतो. म्हणजे सरकार ही संधी जरी देत असलं तरी वेळेवर महसूल न भरण्याचा खर्च खूप जास्त आहे. पण मग हे बाजारमूल्य म्हणजे काय, हे ठरवणार कोण? तर कायदा इथे कोणतीही संदिग्धता ठेवत नाही. हे मूल्य सरकार दरवर्षी जे अधिकृत दर विवरणपत्र किंवा रेडी रेकनर प्रसिद्ध करतं त्यानुसारच ठरवलं जातं. याचा अर्थ ही रक्कम मनमानी पद्धतीने ठरवली जात नाही, जी की एक चांगली गोष्ट आहे. तर हे झालं जमीन परत मिळवण्याबद्दल. पण समजा सरकारच्या एखाद्या निर्णयावरच आक्षेप घ्यायचा असेल तर? या सुधारणेने अपील करण्याच्या नियमांमध्येही एक मोठा बदल केलाय. चला, तोही पाहूया.
इथे जुन्या आणि नवीन नियमांमधला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. पूर्वी कसं होतं, सरकारी आदेशाविरुद्ध अपील केलं की त्याच्या अंमलबजावणीला स्थगिती, म्हणजे स्टे मिळू शकत होता. पण आता तसं नाहीये. नवीन नियमानुसार आधी काही रक्कम जमा करावी लागते, त्यानंतर स्थगितीचा विचार केला जातो. हा खरंच एक खूप मोठा आणि मूलभूत बदल आहे.
पण मग किती रक्कम जमा करावी लागते? तर नियम सांगतो तब्बल पंचवीस टक्के. हो, पंचवीस टक्के. म्हणजे विचार करा, समजा सरकार म्हणतंय की एक लाख रुपये भरायचे आहेत, तर त्यावर स्टे मिळवण्यासाठी आधीच पंचवीस हजार रुपये जमा करावे लागणार. हा आकडा नक्कीच छोटा नाहीये. पण मग हा नियम सगळ्यांसाठी सारखाच कडक आहे का? तर नाही, कायद्यात थोडी लवचिकता ठेवलेली आहे. जर प्रकरण खरंच अपवादात्मक असेल तर अधिकारी लेखी कारणं देऊन ही पंचवीस टक्क्यांची अट शिथिल करू शकतात. म्हणजे परिस्थितीनुसार निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना दिलेला आहे. आणि हो, आणखी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. हा पंचवीस टक्क्यांचा नियम फक्त पहिल्यांदा केलेल्या अपिलासाठी नाही, तर निर्णयाचा फेरविचार करण्यासाठी केलेल्या अर्जांनाही, म्हणजे रिव्हिजन किंवा रिव्ह्यू ॲप्लिकेशन्सना सुद्धा लागू होतो. पण यात एक अपवाद आहे. जर अधिकाऱ्यांनी स्वतःहून एखाद्या प्रकरणाचा फेरविचार सुरू केला तर मात्र पैसे जमा करण्याची अट लागू होत नाही. तर ह्या सगळ्या कायदेशीर भाषेचा आणि बदलांचा सारांश काय? आपल्यासारख्या एका सामान्य नागरिकासाठी यातले दोन सर्वात महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत? चला, आता तेच पाहूया. तर बघा, थोडक्यात सांगायचं तर दोन मुख्य गोष्टी आहेत. एकीकडे ज्यांची जमीन जप्त होण्याच्या मार्गावर आहे त्यांना नव्वद दिवसांची एक सेकंड चान्स विंडो मिळाली आहे. तर दुसरीकडे सरकारच्या निर्णयाला आव्हान देणं आता जास्त खर्चिक झालंय, कारण स्थगिती हवी असेल तर आधी पैसे भरावे लागतील.
आणि हे सगळं पाहिल्यावर शेवटी एक मोठा प्रश्न उभा राहतोच. बघा, एका बाजूला आहे सरकारची महसूल गोळा करण्याची गरज आणि दुसऱ्या बाजूला आहेत सामान्य नागरिकांचे हक्क. मग हे जे नवीन नियम आहेत ते या दोन्हीमध्ये एक योग्य बॅलन्स म्हणजे संतुलन साधतात का? कारण कसं आहे, ही सुधारणा एका बाजूने संधी तर देतीये, पण दुसऱ्या बाजूने आव्हानंसुद्धा उभी करतीये. आणि ह्याच संतुलनावर विचार करणं महत्वाचं आहे, नाही का?